हे बघा इथून डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे संडे, संडे बोले तो फंडे. तर बघू पुढे काय होतंय ते आज. तर आता मी पहिले चाललो आहे बाजारात आणि मला आज घेऊन यायचं आहे चिकन, कारण बरेच दिवस मी खाल्लं नाही आहे. तर आज हमको चिकन खाना आहे. मित्रांनो आलो होतो आम्ही आता म्हाडस डॅमला, म्हणजे आम्ही कालच येणार होतो इथे, पण राज आमचा गेला मॅचला, त्याच्यामुळे आज आलो. हे बघा मित्रांनो, ते वरती जायचं का आपण तिकडे?
हा मग चला लवकर तुम्ही. त्या
तर संध्याकाळी आम्ही जाणार आहोत मॅच बघायला. नाही जाणार?
क्वालिफाय झालोय.
हे बघ, पाणी कमी आहे आज. पाऊस पडतो ना पाऊस, तेव्हा जाम पाणी असतं इथे. पलटो कशाला तुला, मी घेत नाही. हे बघा माझ्या कोण घालायचं, राज ना बाबू आहे. कालच आम्ही इथे येणार होतो, पण काल काय आलं माहिती आहे का, निघायच्या टायमाला तुम्हाला सांगितलं ना काल यांनी घोटाळा केला. चला असू दे, केली घाण.
हा मॅच होती काल.
असू दे, क्वालिफाय झाली मॅच, आज फायनल आहे. तर चला चला जाऊ, चला वर जाऊ चला.
मॅचला वगैरे मॅचला एक नंबर पण.
आम्ही तर रोजच येत असतो, पण आज काय आहे तुम्हाला दाखवतोय, आज आलो होते. पण असं चला, इथे पब्लिक पण एवढे लोक फिरायला आले त्यात. पण आज मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा इथे चिकन बनवलं होता, पार्टी केली होती इथे बसून, तेव्हा पाणी नव्हता, उन्हाळा होता. आता इथे त्यांनी डॅम नीट केलं. हे ती लोक आहेत ना तिथे पोहत होते आता, म्हणजे इथे लोक पोहायला येतात. आम्ही पण आलो होतो एकदा इथे पोहायला इथे ना, तेव्हा खास होती पूर्ण अशी. म्हणजे <laughs> वेळेस आम्ही आलो होतो इथे पोहत होतो माहिती आहे का, तेव्हा हे काहीच नव्हतं. आता कॉन्क्रीट केलं इथे, कॉन्क्रीट आता केलं इथे.
अरे खोल कमी होता इथे.
आणि ती लोक मगाशी तिथे पोहत होती. हे बघा इथे पोहतायत, मजा आहे भाई. इथे स्विमिंग पूल, मोठा स्विमिंग पूल आहे, ज्याला पोहता येतं ना, मोठा स्विमिंग पूल आहे. हे भारी बनवलं ना लोखंडाचं, एकदम मस्त फोटो पण काढायला. आणि इथून मस्त व्ह्यू आहे. वरून तुम्हाला पूर्ण डॅमचा व्ह्यू दाखवतोय, त्या साईडला काय काय दाखवतोय, त्याला वर जाऊ आपण. ए तिकडे कुठे चालले? तिथे आता चला तिथे जवळ जाऊ. मग मागच्या वेळेस एकदा आम्ही आलो होतो तिथे चिकन बनवलं होतं. आणि इथे बघा तुम्हाला दाखवतो आता मी, ही जागा आहे ना इथे, ही जी इथे दिसते ना, इथे आम्ही मॅगी शिजवली होती. आणि इथे आंघोळ धुतलो होतं पाण्यात, वरून पडतो इथे. पाण्याचा प्रेशर कमी इथे, आम्ही आलो तेव्हा खूप प्रेशर होता, सर जागेवर उभं राहू शकत नव्हतं, एवढं पाणी डायरेक्ट पुढे टाकलाय असं, जाम स्पीडला पाणी होतं. चलो भारी आहे बाई. बघा इथून कसा व्ह्यू आहे, एकदम पास आहे.
मास मास वरून पडतात ना खाली. तिकडे वर जाऊ जा त्या साईडला.
हे राजा बघ ना, होते गेला झाला मांडाचा त्यांना वरती
वर नको आहे तिकडे, त्यांचा काय कार्यक्रम असेल. नको तिकडे नको रे, चल. काय रे वर? हो भाई साहब, हे तुम्हाला माहिती आहे चायनामध्ये काचेचा ब्रिज आहे. हे बघा इथून डायरेक्ट किती फूट किती असं माहिती आहे खोले. चला जाऊ नको रे, पडाल. मस्त आहे का? हो जाम वर आहे, दम लागतो इथे चढायला. चलो चलो चलो. ते हे दगड लावलंच बघ ना कसं. कुठला मेस
मला चॅलेंज दगडीच्या वर्षी चालत जाऊन दाखवायचे झाला नको चॅलेंज चाला मी तर घेऊन तिथं चॅलेंज नको.
जाऊ शकतो पण काय नाही एवढा, काय आहे एवढा.
त्याला काय झालं जाणार आहे, तू जाऊन दाखव ना. बघ रे मला चॅलेंज दे तू.
हो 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 हो. हे बघा मित्रांनो, पूर्ण डॅमचा जो पसार आहे किती लांबपर्यंत पोचला आहे. इकडून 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 पूर्ण समोर दिसतोय गोरखगड आणि हा सह्याद्रीचा डोंगर. दम लागला इथून चालत आलो तर. हे बघा पूर्ण डोंगर कसे दिसतात इथून. आणि या पाणी मला वाटतं डोंगरावरून जातं इथे पूर्ण. मस्त आहे. चला जाऊया आता घरी. दमलो दमलो जाम. अरे घाबरून पळालाय हो. You you बघा मजा करी ही आहे. <laughs> तर राजा किती वाजता मॅच आहे? मॅच किती वाजता आहे?
तीनच्या नंतर.
तीनच्या नंतर ना. बघू गेलो तर जाऊ. दोस्तो हम बनाने वाले ते चुलीवर. काय बोलता? मम्मी इकडे बनवायला घेतलं. चला जाऊ दे आता चुलीवरचा कॅन्सल. हा चला आता सिलेंडर सिलेंडर लेने को जाना पड़ेगा अभी. तर चला आता खाऊन घेऊया भाकरी आणि.
रेसिपी ब्लॉग येऊ टाकू का? तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे अकरा, बारा, साडे अकरा. तर आज झोपतो आता मी आणि आजच्या ब्लॉगला पुढे इथेच एंड. उद्या जायचं आहे शाळेत, कॉलेजला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.